राज्य सरकारने नुकतीच अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी 31,628 कोटी रुपयांच्या मदत पॅकेजची घोषणा केली असली तरीही ही मदत शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळल्यासारखी असल्याची तीव्र प्रतिक्रिया शेतकरी संघटना शरद जोशी स्थापित यांनी व्यक्त केली आहे. संघटनेने सरकारवर GR वारंवार बदलून जनतेची दिशाभूल केल्याचा आरोप केला असून या निर्णयात न्याय, अर्थशास्त्र आणि संवेदनशीलता या तिन्हीचाही अभाव आहे असेही म्हटलं आहे. तर सरकारचं हे पाऊल ऐतिहासिक नसून शेतकऱ्यांमध्ये चीड निर्माण करणारे कृत्य असल्याची टीका संघटनेचे अध्यक्ष ललित बहाळे यांनी केली आहे. तर संघटनेच्या मते मागील अतिवृष्टीच्या काळामध्ये दिलेल्या मदतीपेक्षा यावेळची मदत अधिक तोकडी असून प्रति हेक्टर 1.5 लाख रुपयांची मदत दिवाळीपूर्वी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच जाहीर केलेल्या 31,628 कोटींच्या निधीमधून केवळ 6,500 कोटी रुपयेच प्रत्यक्षामध्ये शेतकऱ्यांसाठी राखीव असल्याचा आरोप संघटनेने केला आहे. तर या GRचा निषेध म्हणून 16 ऑक्टोबर रोजी राज्यभरातील प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर GRची होळी आंदोलन करण्यात येणार आहे, असाही इशारा शेतकरी संघटनेने दिला आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.